राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेतून आणि आदर्शावर आधारित महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना राज्यभर राबविली जात आहे. त्याच धर्तीवर नेरूळ आणि सीवूडमध्ये भावी नगरसेवक कुणाल निरभवणे यांच्या पुढाकारातून महिलांसाठी एक आगळीवेगळी संकल्पना राबविण्यात आली. दिवाळीच्या उत्साहात महिलांना आनंद देण्याच्या हेतूने सीवूड परिसरात भाऊबीज मेहंदी उत्सव हा विशेष उपक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये महिलांना भाऊबीज भेट म्हणून हातावर मोफत मेहंदी काढून देण्यात आली. महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळाळी दिसत होती. कुणाल निरभवणे यांनी सांगितले की महिला या कायम घर, कुटुंब आणि कामात व्यस्त असतात. स्वतःसाठी वेळ काढणं त्यांना अवघड होतं. त्यामुळे त्यांच्या छोट्या उपक्रमांमुळे त्यांना थोडा आनंद आणि स्वतःसाठी वेळ मिळतो. त्यांच्या या विचारांना महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला परिसरातील शेकडो महिलांनी उत्साहाने हजेरी लावली होती. पारंपरिक पोशाख, रंगबिरंगी मेहंदी डिझाईन्स आणि दिवाळीचा सण यामुळे परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. कुणाल निरभवणे यांनी नेहमीच सामाजिक कामात सक्रिय भूमिका निभावली आहे. समाजातील प्रत्येक घटकासाठी काहीतरी सकारात्मक करण्याची त्यांची वृत्ती कायम राहिली आहे. महिलांसाठी आयोजित केलेला हा उपक्रम त्याच सामाजिक बांधिलकीचे उदाहरण ठरला आहे. स्थानिक नागरिकांनी भावी नगरसेवक म्हणून कुणाल निरभवणे यांच्या या पुढाकाराचे मनापासून कौतुक केले. त्यांच्या म्हणण्यानुसार अशा उपक्रमांमुळे केवळ सणाचा आनंदच नाही, तर समाजात एकमेकांबद्दलची आपुलकीही वाढते. दिवाळीच्या या उत्सवात महिलांसाठी मिळालेली ही खास भाऊबीज भेट सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Nerul.
Kunal भाई की तरफ से हम लोगों को मेहंदी का शुभ कार्य मिला है और हमारी इच्छा है कि कुणाल भाई यहीं से जीत के आगे बढ़े और हम चाहते हैं कि हमारे भाई हमेशा तरक्की करें।
आने वाले समय में कुणाल नगर सेवक बन के आएंगे क्या, क्या लगता है आपको?
आएंगे, आएंगे, ज़रूर आएंगे। हमेशा तो हर वक्त सबका साथ देते हैं, सबके लिए खड़े रहते हैं और यहाँ का विकास करने के लिए उनका ही तो हाथ है सबसे बड़ा। यहाँ पे तो हम किसी को देखते नहीं है, जितना कुणाल भाई को देखते हैं काम करते हुए यहाँ पे सबका।
बाकी महिलाओं को क्या संदेश देना चाहोगे?
बाकी कुणाल भाई जैसा
सपोर्ट करे।
हाँ, सपोर्ट करे उनको।
खड़ी होगी।
महिलांसाठी मेहंदी गरब्याचा कार्यक्रम आयोजित केला. मला खूप भारी वाटतं, मी पण ह्याचा लाभ घेतला, खूप छान वाटतं. Thank you.
दिवाळीनिमित्त भाऊबीजची भेटवस्तू म्हणून महिलांसाठी त्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. एकूणच त्या संदर्भात काय सांगाल?
छान वाटतं, म्हणजे खूप मस्त, म्हणजे आयडिया खूप छान आहे त्यांची आणि त्याने सगळ्यांचं असं मनोरंजन आणि मस्तच वाटतं.
कुणाल भाऊनी आम्हाला खूप चांगली दिवाळी गिफ्ट दिलं आहे. खूप छान वाटतं, मस्त. Thank you.
Kunal Nirbhavane यांनी दीपावली आणि भाऊबीज निमित्त सर्व महिलांसाठी जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी खरंच त्यांचे thank you. आणि आज मी इथे सहभागी राहून त्या कार्यक्रमाचा लाभ घेतला आहे. तर नक्कीच त्यांनी जे महिलांसाठी केलं आहे त्यांच्यासाठी डेफिनेटली त्यांचे thank you आहे आणि सर्वांना हॅपी दिवाळी.
बाकी महिलांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
त्यांनी पण सुद्धा इथे येऊन हा मेहंदी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि डेफिनेटली त्यांनी जे काही केलं आहे त्यांच्यासाठी त्यांना
जसं बघितलं गेलं तर कुणालांचं जे काम आहे ते सर्वसामान्य लोकांसाठी पण आहे आणि महिलांसाठी पण आहे. येणाऱ्या काळामध्ये कुणालांनी महिलांसाठी काय कार्यक्रम काय आयोजित करावे असं आपल्याला वाटतं का? काय सांगाल त्या संदर्भात?
हो, डेफिनेटली. जसं आज त्यांनी मेहंदीचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि गरब्याच्या देखील त्यांनी कार्यक्रम जो आयोजित केला होता, सर्व महिलांसाठी त्यांनी गिफ्ट्स वगैरे जे आयोजित केले होते, तसंच पुढील येणाऱ्या वर्षात देखील त्यांनी सेम गोष्टी कराव्यात आणि जसंच गरजू लोकांना देखील त्यांनी हेल्प करावी, ज्यांना काही शिक्षणासाठी किंवा इतर कोणत्या गोष्टींसाठी लागत असतील तर. सांगणं म्हणजे बरोबर की चुकीचं म्हणता येत नाही, पण डेफिनेटली त्यांच्या कारकिर्दीकडे बघून लोकांनी त्यांना डेफिनेटली सपोर्ट करावा.
हॅलो, मी वैशाली शिंदे बोलते. मी आणि ते कुणाल निरभवणे आणि प्रियांका निरभवणे यांनी एक सुंदरसा कार्यक्रम आयोजित केला आहे, जो आहे मेहंदी, महिलांना मेहंदी लावण्याचा. आज आम्ही सर्व महिला प्रत्येक वर्षी दिवा फराळ ह्याच्यात पूर्ण साफसफाई वगैरे इतका गुंतून गेलेलो असतो की आम्हाला स्वतःसाठी वेळ देता येत नाही. पण कुणाल निरभवणे आणि प्रियांका निरभवणे यांच्या प्रयत्नांमुळे आज आम्ही इथे खूप आनंद लुटू शकलो आणि आपल्या हौशी वगैरे मौजी पूर्ण करू शकलो. त्याबद्दल आम्ही फार त्यांचे खूप आभारी पण आहोत. आणि त्याचबरोबर जेव्हा आमचा हे नवरात्रीचा उत्सव होता त्यावेळेस आम्हाला सर्व महिलांना इथे डान्स करण्याचा चांगला आनंद घेता आला. त्यासोबत आम्हाला छान छान बक्षिसं मिळाली. मला पैठणी साडी पण बक्षीस म्हणून मिळाली आहे. इवन माझ्या मुलीला एक पर्स मिळाली. तसंच बऱ्याच महिलांनी खूप आनंद लुटलेला आहे आणि हा जो कार्यक्रम राबवलेला आहे आम्हाला खूप आवडलेला आहे. त्याबद्दल आम्ही कुणाल निरभवणे आणि प्रियांका निरभवणे या दोघांचे मनोप्रमाणे एकदम धन्यवाद मानतो.
तर सर्व महिलांनी यांच्या रूपाने मला सांगू इच्छिते की जितकं होईल तेवढं आपल्या कुणाल भाऊंना साथ द्या आणि त्यांना पुढे न्यायचा प्रयत्न करा.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना शाखा प्रमुख कुणाल निरभवणे. यावर्षी दिवाळीनिमित्त आणि भाऊबीजीनिमित्त विभागातल्या सगळ्या महिलांना मी मेहंदीचे आयोजन केले होते. मोफत मोफत मेहंदी काढून देण्यात येईल आणि आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्याच दिवशी तब्बल विभागातल्या सीवूड पूर्व विभागातल्या महिलांनी तब्बल 1400 ते 1500 महिला आतापर्यंत मेहंदी काढून गेलेल्या आहेत. आणि ही माझ्याकडनं एक छोटीशी भेट भाऊबीज निमित्त विभागातल्या सगळ्या महिलांना देण्यात आलेली आहे. मी विचार केला होता की फक्त माझ्या सीवूड विभागातल्याच येतील, पण बघता बघता जुईनगर, उलवे इथपर्यंत महिलांना हा मेसेज पोहोचला की शिवसेनेतर्फे हा मेहंदीचा एक नवीनच आगळा वेगळा उपक्रम आपण राबवला आहे आणि या उपक्रमात आपण सक्सेस झालोच आहोत. आणि येणाऱ्या काळातही आपण विभागात असे वेगवेगळे कार्यक्रम घेऊ आणि विभागातल्या सगळ्या नागरिकांना दीपावली व भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा.